डॉ बाबासाहेब आंबेडकर भाषण. सर्वांना नमस्कार. माझे नाव प्रांजल आहे. आज मी आपणासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माझे विचार व्यक्त करीत आहे. सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे त्रिवार वंदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील मऊ येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. ते जीवनभर गोरगरीब व दलित यांच्या हक्कासाठी लढले. त्यांनी 14 ऑक्टोबर 1956मध्ये बौद्ध धर्म स्वीकारला. दुर्दैवाने 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. त्यांचे कार्य आपणास सदैव प्रेरणा देते. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करून शेअर करा.